नमस्कार, तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता एवढ्या मोठ्या पातेलं पाहून तुम्हाला प्रश्न पडला असेल की काय करायचे आज आपल्याला. तर आज आपल्याला करायचे चमचमीत असा कुरकुरीत असा मुलांना उन्हाळ्या सुट्टीमध्ये खाऊ वाटणारा चिवडा. तर आपण चिवडा हा उन्हाळ्या सुट्टीमध्ये, दिवाळीमध्ये कधीही करू शकतो. मग आता काय झालं, मुलांना सुट्ट्या लागल्यात, मुलं खूप बोर झालेले आहेत, तर मुलांना वेगळं वेगळं काही काही खाऊशी वाटत आहे. तर यासाठी आता आपण आज काय करायचं आहे, मस्तपैकी मुरमुऱ्याचा आपल्याला घरगुती चिवडा करायचा आहे. म्हणजे मुलं मुली सुट्टीमध्ये मस्तपैकी खेळून खेळत खातात. गावाकडून मुलं गावी जातात, इकडे तिकडे मामाच्या गावी, त्यावेळेस मुलं आपल्या घरी येतात, तर मुलांसाठी खाऊ म्हणून काहीतरी बनवून ठेवूया, यासाठी आता आपण हा चिवडा करत आहोत. तर मग मोठं पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे, यामध्ये लसूण ठेचलेला घेतलेला आहे आणि डायरेक्टली त्यामध्येच आपण तेल टाकून परतायला ठेवलेला आहे गॅसवरती. तर चांगला लसूण आपल्याला खरपूस असा भाजल्याच्या नंतर बाकीचे मसाले यामध्ये घालायचे आहेत. तर आता आपला लसूण तळत आलेला आहे बघा, छान खरपूस तळून घ्यायचा. आता आपण बाकीचे साहित्य पण यामध्ये टाकूयात. तर आपल्याला चवी म्हणजे कलरसाठी हळद घालायची आहे, मीठ घालायचे, कढीपत्ता घालायचा आहे यामध्ये. तर कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. तर शेंगदाणे आणि मकीचे पोहे मी अगोदरच तळून घेतलेले आहेत आणि हे मुरमुरे घेतलेले आहेत 1 किलो. तर मुरमुरेचा चिवडा एकदम झटपट होणारा असा असतो. तर मक्याचे पोहे आणि शेंगदाणे तळून घेतल्याच्या नंतर आपण कढईमध्ये पातेल्यात लसूण टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, खोबरं टाकलेलं आहे, फुटाणे डाळ टाकलेली आहे आणि आता आपण ती भाजून घेत आहोत चांगलं तेलामध्ये. तर खूप खमंग असा वास सुटतो, मुलं असं सुट्टीमध्ये खूप आवडीने खातात. आता आपली डाळ पण परतून झालेली आहे, यामध्ये आपण लाल तिखट घालायचं आहे, हळद घालायची आहे आणि थोडा आपल्याकडे चिवडा मसाला असेल तर चिवडा मसाला घालायचा 2 चमचे, नाही घातला तरी चालतो. आता आपण छान परतून घेतलेले आहे बघा फोडणी. आता चिवडा मसाला टाकलेला आहे आपण, कोणत्याही कंपनीचा असेल तरी चालेल. 2 ते 3 चमचे टाकायचा आणि सगळं मिक्स करायचं पुन्हा. आता आपण तळलेले मक्याचे पोहे आणि तळलेले शेंगदाणे पण घातलेले आहेत यामध्ये आणि छान मिक्स केलेलं आहे. काय होतं, मोठं पातेलं असलं ना त्यामध्येच सगळं होतं. तर कढईमध्ये आपण हे सगळे फोडणी भाजून घेतली, मग नंतर घमेल्यामध्ये ओततो आपण, सगळं मिक्स करतो, तसंही चालतं. आणि आता हे आपल्याकडं मोठं पातेलं असल्यामुळे आपण यामध्ये सगळं करून मिक्स करत आहोत.
सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे व्यवस्थित.
वो ये तो कभी ना खत्म होने वाला बबल वाटरफॉल है। चलो इसे और अच्छे से करें। ध्यान दो कैट। ओह, मुझे अपना बबल बाथ बहुत पसंद है।
छान सगळं आपल्याला मीठ मसाला सगळं मिक्स करून घ्यायचं यामध्ये. गॅस आपल्याला बारीक करून ठेवायचा आहे आणि मुरमुरे पण यामध्ये गरम होतात, तर मुरमुरे आपले कुरकुरीत राहतात, तसे सादळत नाहीत. त्यामुळे आपल्याला गरम पातेल्यामध्ये आपण हे सगळं मिक्स केलं ना, खालून थोडा जाडा असला बारीक गॅस राहतो. आता वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडीशी शेव टाकायची. तुम्ही जर घरी शेव केली असेल तरी चालेल, विकतचं फरसाण वगैरे घातलं तरी जमतं. तर आता मीठ टाकलेलं आहे आपण यामध्ये चवीपुरतं. असा डब्बा भरून जर मुलांना आपण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये किंवा दिवाळीमध्ये तर करतोच, पण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये किंवा इतर वेळेस मुलांना असं खाऊ करून ठेवला घरच्या घरी तर मुलं खूप आवडीने खातात. तर छान आता आपलं सगळं मिक्स झालेलं आहे बघा.
हम इसे आईवी कलर से स्टार्ट करते हैं। बस इसे थोड़ा स्क्रैच करके खिलाएंगे। White please. शुक्रिया नर्स। बस थोड़ा सा और।
आता आपण गॅस बंद करूया. आपला चिवडा रेडी झालेला आहे खाण्यासाठी. गरम पातेल्यामध्येच हा चिवडा खूप कुरकुरीत होतो.
ट्यूब में वापस डालते हैं और अब हम इसे घुमाकर मिक्स करेंगे। यह सब बहुत मजेदार है। और ये प्रोसीजर अच्छे से पूरा हुआ। बस थोड़ा और। ओह, मैं तैयार करने के लिए बहुत
आता आपण घरातील फरसाण टाकूया थोडं आणि मिक्स करूया. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच घरगुती रेसिपी व्हिडिओ पाहत राहा, ते तुम्हाला खूप आवडतील. झटपट होणारा चिवडा आपला उन्हाळ्यासाठी खाऊ तयार आहे. एक वेळेस नक्की ट्राय करा आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.
चलो खुद करके देखें। इसमें पानी होना चाहिए। देखो।